शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. तर आता येते दीप अमावस्या. तर ही अमावस्या दोन दिवस असल्यामुळं म्हणजेच बुधवार आणि गुरुवार, तर सगळ्यांना हा प्रश्न पडतो की पूजा नक्की कधी करावी. तर अमावस्या बघा बुधवारी उत्तर रात्री दोन अठ्ठावीस नंतर सुरू होते, त्यामुळे आपल्याला बुधवारी अमावस्या किंवा दीपपूजन आहे ती करायचंच नाही. तर आपल्याला दीपपूजन करायचं आहे गुरुवारी. तर ही दर्श अमावस्या आहे, तर त्या दिवशीच आपल्याला दीपपूजन करायचं आहे, कारण त्या दिवशी उत्तर रात्री बारा वाजून चाळीसपर्यंत ही अमावस्या आहे. तर हा झाला पहिला प्रश्न. आता आपल्याला चोवीस तारखेलाच गुरुवारी दीप अमावस्या साजरी करायची आहे किंवा दीपपूजन करायचं आहे. तर आता शुभ दीपपूजन आपण केव्हा करायचं, सायंकाळी करायचं, सकाळी करायचं किंवा कुठल्या वेळेत करावं. आता हा दिवस पूर्ण दिवस तुम्ही दीपपूजन करू शकता, पण दीपपूजन बघा शक्यतो सायंकाळी केलं जातं किंवा सकाळी बाराच्या आतपर्यंत. आता तुम्हाला कोणत्या योग्य वेळेस हे शक्य होतं आहे त्यावेळी करा. शक्यतो बाराच्या आत सकाळी जमलं तर त्यावेळी तुम्ही दीपपूजन करू शकता. घरातील सगळी आपली नेहमीची रोजची देवपूजा वगैरे आवरून झाल्यावर तुम्ही सकाळी हे दीपपूजन केलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि सायं त्यावेळेस नाही जमलं तर तुम्ही सायंकाळची वेळ सहा ते सात ह्या वेळेतसुद्धा दीपपूजन करू शकता. तर ह्या दोन्ही वेळेत तुम्हाला शुभ वेळा आहेत किंवा पूर्ण दिवस शुभ आहे, पण दुपारी कोणतीही पूजा आपण तशी बारा नंतर किंवा तीनच्या अगोदर म्हणजे एक दोन तीन ह्या दरम्यान आपण बारा ते तीन करत नाही, त्यामुळं शक्य होईल तेवढं तुम्ही सकाळी करा. सकाळची देवपूजा झाल्यानंतर केली तरीसुद्धा चालू शकतं आणि सायंकाळीसुद्धा परत ते दिवे तुम्ही परत एकदा प्रज्वलित करू शकता, असं करा. किंवा सायंकाळीच पूजा केली तरीसुद्धा चालू शकतं. सकाळी तुमची देवपूजा करून घ्या, नेहमीची असते ती, आणि सायंकाळच्या वेळेत तुम्ही दीपपूजन करू शकता. आता हे जे ग परत प्रश्न पडतो की आता आपण दीपपूजन करतोय तर गव्हाचं पीठ असतं, त्यात थोडंसं गूळ आणि तूप टाकून हे दिवे कणकेचे दिवे केले जातात आणि आपल्या घरातील लहान मुलं असतील त्यांना ह्या कणकीच्या दिवाने, त्यामध्ये तुपाच्या वाती असतात तर त्यानं ओवाळलं जातं. किंवा आपल्या आपण आता जी पूजा मांडतोय तर ह्या दिव्यांना सुद्धा आपण ह्या तुपाच्या दिव्यानं ओवाळतो. तर दोन दिवे बनवू शकता, पाच बनवू शकता, सात बनवू शकता, तुमची जशी इच्छा आहे त्यानुसार तुम्ही दिवे बनवून घेऊ शकता. आणि आपली इथं दिव्यांची पूजा झाल्यानंतर ह्या दिव्यानंच जे कणकेचे दिवे बनवलेले आहेत तर त्यात तुपाच्या वाती असतात, तर त्यांना आपण अगोदर ह्या दिव्यांना ओवाळून घ्यायचं. नंतर आपल्या घरात जी लहान मुलं आहेत बघा त्यांना ओवाळलं जातं. आता लहान मुलं म्हणजे आपला वंशाचा दिवा मानला जातो, तर घरात जे काही मुलं मुली असतील तर त्या दोघांना पण ह्या दिव्यानं ओवाळलं जातं. आणि सगळ्यांनी मिळून आता घरातल्या सगळ्यांनी मिळून इथं दिव्याची प्रार्थना करायची, हा जो श्लोक आहे तो म्हणायचा. कारण दिव्या वर्षभर आपण हे दिवे लावत असतो, कारण कोणतीही आपण पूजा मांडतो ती अग्नीच्या साक्षीनंच पूर्ण होते. दिव्याशिवाय कोणतीही पूजा अपूर्णच राहते. त्यामुळे त्या दिव्याबद्दलचा कृतज्ञतेचा हा एक दिवस असतो. तर इथं आपल्या लहान मुलांना सुद्धा आपल्यासोबत घ्यायचं, कारण आपल्या ज्या पद रूढी परंपरा पद्धती आहेत हे सुद्धा त्यांना कळालं पाहिजे. हे हळूहळू खरं खूप कमी व्हायला लागलं आहे, त्यामुळं आपण तरी थोडा थोडा प्रयत्न करावा आपल्या रूढी परंपरा जपण्याचा. त्यामुळं आपलं मुलंसुद्धा आपलं बघून थोडंफार शिकत राहतील. तर अशा पद्धतीने जे काही घरात दिवे आहेत ते सगळे या दिवशी स्वच्छ घासून घ्यायचे. मग या दिव्यामध्ये वाती लावायच्या, छान असा उजेड करायचा आणि मग दिव्याला ह अगदी सोपं आहे, पाटावरती असं वस्त्र टाका, हळदी कुंकू अक्षता फुल वाहून दिव्यांना सगळ्यांना नमस्कार करायचा आहे. आणि गणपती बाप्पा आराध्य दैवत आहे, तर सुरुवातीला बाप्पांची पूजा करायची, हराळी आगाडा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आणि या दिवशी ज्वारीच्या लाह्या केल्या जातात, तर त्याचा नैवेद्य किंवा ते नसतील तर चिरमुऱ्याचा नैवेद्य किंवा ते पण नसेल तर दूध साखरेचा नैवेद्य आपण इथं दिव्यांना दाखवायचा आहे. तर अगदी सोपं असतं, एक दहा पंधरा मिनटं लागतात आपल्या पूजेला. आणि नंतर हे दिवे आता तुम्हाला सगळेच दिवे लावायचे नसतील, कारण दिवे लावले तर परत एकदा घासून ठेवावे लागतात. आता असं जर तुम्ही करत नसाल तर एक दिवा लावला तरीसुद्धा चालू शकतं. सगळे दिवे फक्त इथं पूजा मांडा, हळदी कुंकू अक्षता फुल वाहून नमस्कार करा आणि एक दिवा लावा, त्याची पूजा करा आणि नंतर तुम्ही कणकेच्या दिव्यानं ओवाळू शकता. आता कणकेचे दिवे पण नाही जमलं तर तुपाचा दिवा एक करा, त्याने ओवाळा. अगदी सोपं असतं, मनापासून कोणतीही पूजा केलेली ती पूर्णच होते. मग तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही करू शकता, तुम्हाला जसं शक्य आहे तसं. आता ज्यांना विधिवत अगदी व्यवस्थित करायचं आहे त्यांनी तसं करू शकता, पण ज्यांना काहीच जमत नाही त्यांनी साधीसुद्धी फक्त मनापासून भक्तिभावाने पूजा केली तीसुद्धा पूर्ण होते. आता दुसरा प्रश्न असा पडतो की जे कणकेचे दिवे आहेत ते नंतर काय करायचे, तर हे ते दिवे बघा आपण गुळ घालून तूप घालून केलेले असतात, उकडलेले दिवे असतील ते तुम्ही प्रसाद म्हणून घरात खाऊ शकता. पण हे जर तुम्हाला आवडत नसतील खायला किंवा घरातले कोणी नाही खाल्ले तर फक्त एक दिवा सगळ्यांना प्रसाद म्हणून थोडा थोडा द्या आणि राहिलेले दिवे आहेत ते तुम्ही गाईला चारू शकता. दुसऱ्या दिवशी गाईला चारायचे आणि तुम्ही खाल्लं तर मग रात्री खाऊ शकता. तर हा एक प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला असतो. नंतर या दिवशी आता मांसाहार करायचा का, तर आता आपण आखाड महिन्यात व किंवा वर्षभर आपण मांसाहार करतो, तर या दिवशी आपल्याला मांसाहार टाळायचा आहे, तो अजिबातच करायचा नाही.
तर श्रावण महिना
पूर्णच मांसाहार करायचा नसतो. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी तर हा हे हा नियम पाळावा, कारण बघा ह्यामागं आपलं कोणतंही सणवार आहेत ना त्यामागं शास्त्रीय कारणसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण शास्त्रीयदृष्ट्या बघायला गेलं तर या दिवसात जनावरं आजारसुद्धा असतात किंवा जे आपण मांस मच्छी तुम्ही खाता तर ते प्राण्यांचा प्रजनन काळ असतो, तर या दिवसात नॉनव्हेज खाल्लं तर तुम्हाला रोगराई होण्याची शक्यता असते. त्याचसोबत या दिवसात आपली पचन क्रियासुद्धा मंदावलेली असते आणि असं पचायला जड पदार्थ खाल्लं तर तुम्हीसुद्धा आजारी पडू शकता आणि तुमच्यासुद्धा शरीरावर त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. त्यामुळे शक्य होईल तेवढं या श्रावण महिन्यातच आपल्याला मांसाहार पूर्णपणेच वर्ज्य करायचा आहे, घरातसुद्धा बनवायचं नाही. आणि या दिवशी आता आपण वर्षभर केलेलं असतं तर या दिवशी आपल्याला किचनची साफसफाई करायची आहे. घर पूर्ण ज्या दिवशी आता अमावस्या दिवशीच आपल्याला घराची पूर्ण स्वच्छता करून घ्यायची आहे. घर आहे ते आपल्याला गोमूत्र टाकून पाण्यात थोडंसं सगळीकडून पुसून घ्यायचं आहे. गुरुवार आहे तर थोडीशी हळद टाकू शकता पाण्यात आणि त्या पाण्याने तुम्ही गोमूत्र आणि हळद टाकून फरशी पूर्ण आपल्याला दि गुरुवारच्या दिवशी सकाळी पुसून घ्यायची आहे. त्यासोबत गॅससुद्धा पूर्ण पुसून घ्यायचा आहे, गॅसवटा क्लीन करायचा आहे आणि अगोदर गॅसची पूजासुद्धा आपल्याला करायची आहे आणि मगच गॅस चालू करायचा आहे. कारण इथून पुढं म्हणजे श्रावण महिना खूप शुभ किंवा पवित्र मानला जातो. खूप सगळे व्रत वैकल्य या दिवसात केले जातात. आपले हे जे श्रावण महिन्याचे सोमवार आहे ते जर ते तर प्रत्येकजण करतातच, त्याचसोबत सोळा सोमवाराचं व्रतसुद्धा या महिन्यात केलं जातं. त्याचसोबत असं बरेचसे व्रत आहेत ते श्रावण महिन्यात सुरुवात करतात. ज्याला सोमवार कायमचा पकडायचा आहे ते सुद्धा पहिल्या सोमवारपासून सुरू करतात आणि त्यामुळं आपल्याला श्रावण महिना खूप आपल्याकडे पवित्र मानला जातो. तर या दिवशी मांसाहार आपल्याला करायचाच नाही, म्हणजे पूर्ण महिन्यात करायचा नाही, पण अमावस्येच्या दिवशीसुद्धा आपल्या घरामध्ये हे बनवायचं नाही. याच्या अगोदर तुम्ही रविवारपर्यंत खाल्लं असेल, मंगळवारपर्यंत ठीक आहे, पण बुधवारपासून आपल्याला पूर्णपणे हा मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तर हे काही नियम पाळून तुम्ही दीप अमावस्या किंवा दीपपूजन करू शकता. तर आता जे काही तुम्हाला प्रश्न असतील, प्रश्न पडले असतील तर त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. पण या व्यतिरिक्त पण तुम्हाला तुमच्या मनात अजून काही शंका असतील तर त्या तुम्ही विचारू शकता, कमेंटद्वारे त्याचा तुम्हाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. तर अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेला पूजा करा आणि सगळ्यांनी मिळून इथं प्रार्थना करायची आहे. तर ही मांडलेली पूजा आहे ती मात्र आपल्याला दुसऱ्या दिवशी काढून घ्यायची आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तरीसुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि चालू होणाऱ्या श्रावणाच्या खूप खूप गोड शुभेच्छा.